आज अपेक्षा होती की काहीतरी नवीन द्याल. सगळं जे होतं तुमचं जे रेग्युलर असतो, मला म्हणजे क्यू वाटते रे तुझी की दुसऱ्याला डॉमिनेट करते वेळी आपण कसा व्यवस्थित आहोत हेच फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोस. लोके बुवा गजरात हे झाला, कमी बोलला, बुवा भजन करतो आम्ही भजन, आणि तू फक्त 1 तास काय 1.5 तास आता घेतलास ना, त्याच्यामध्ये फक्त बरळलास आणि लेवल सोडून बरळलास. आणि गाणी कसली तुझी, गुलाबी साडी, म्हणजे तुझ्या वयाला आता हे शोभत नाही बुवा. अर्थात तुला मी दोष देत नाही, तुझी विचार करण्याची थिंकिंगच तेवढी आहे. तू चांगला विचार करू शकत नाही, लेवल सोडूनच बोलणार. काय सांगितलं आजच्या तरुणाला, तुमचं जमत नसेल तर कर्नाटकला जा, 35,000 रुपये घेतात आणि ह्यो लोके बुवा हे धंदे करता. त्या सरस्वतीक मानत असतील तर एजंटगिरी तू करतस की नाही ती माका सांग. तू स्वतः करतस. राहता राहिला विषय सिंगल भजनाचा. काय हा बुवा, एखाद्या विषयावर जास्त पाजळत बसण्यापेक्षा ना दुसरो काय किती बारी करता काय करता ह्याच्यावर आपण लक्ष द्यायचो नाही. अरे बुवा, आम्ही सिंगल भजनाला जातो तिथे भजन करतो भजन, पण तुझं रेकॉर्ड हल्ली माझ्या कानावर येतंय. तू ज्या ठिकाणी सिंगल भजनाला जातस थंय पण ह्योच वग सादर करतोस. 2 तास ह्योच वग असता. एखादा काहीतरी फक्त आज तो नवीन चुटको सांगितलंस काय, त्या लहान मुलांनी सांगितलं की तुला खाली आहे मला ही तुझी भजना. अरे कसले अध्यात्माचे बुवा तुम्ही, आणि लोक तुमका मागे बॅनर लावतात काय की अध्यात्माचे बादशाह. बुवा लाज वाटतली उद्या तुझी बारी युट्यूबवर जातली तेव्हा, देवा शपथ सांगतोय. आणि थर्ड क्लास लेवलचा आता जो गजर सादर केलंस ना बुवा, त्याच्या बडबडना अगोदर जा होता त्या थर्ड क्लास लेवलचा, एका चांगल्या बुवाचा हे वक्तव्य नाही बुवा. लेवल सोडून कुस्करून टाकतील ह्या करते, हे कसले शब्द घाणेरडे. एवढा बोलण्यापेक्षा मी जीव दिला असते जाऊन काहीतरी अशी भजना करण्यापेक्षा. ती भगवी शाल घालून ठेव, तेवढी तो विद्वत्तेचो बुवा नाही तू. काय हा बोलण्यासारख्या खूप हा. लहान मुलांका सांगता ह्यांचे जोडिये ठरलेले आहोत, म्हणजे ह्या गायडन्स हा त्याचा डबल बारीच्या माध्यमातून. तुम्ही हसलाच सगळे तर माका वाईट नाही वाटलं, तुमचा मनोरंजन. ह्यो ऍक्च्युली डबल बारीचो बुवा नाही, एका एकट्याक जरी हाडला असतास तरी त्यांनी खेळ केला नसतो, 60,000 काय ठरले ते घेऊन गेलो असतो. तो लहान मुलांका सांगता ह्या तुझा ह्या माझा, म्हणजे त्यांका आतापर्यंत माहिती नाही होतं, ते उद्यापासून ते वर्गात जाऊन सादर करतले. ह्या त्याचा प्रबोधन हा, लक्षात ठेवा. gundusawant ह्यो फक्त हापको रवलेलो हा, तो आता बरबाटलेलो बुवा झालो, बरबाटलो. त्याचा स्टेटस होता एक ना, आता कमी झाला आता. त्याच्यामुळे लेवल सोडून काही बारी तो काय त्यांनी भासवल्या लोके बुवा कसो गजरा. मी प्रामाणिक सांगतोय, मी लेवल सोडून सुद्धा बोलू शकतो, पण आता युट्यूब समोर आहे, त्याच्यामुळे उद्या कमेंट्स येते वेळी ते लेवल सोडूनच येतले, आमका माहिती होत. म्हणून तर आम्ही काहीतरी थोडासा थांबवला, नाही तर ह्या परत मी त्यांना विनंती करतो ह्या थांबवा.
पण हेका कसा, हेका कमेंट्स जरी इले ना तरी त्याची लाज लज्जा काय नाही. मुळात त्यांनी लाज लज्जा सगळी सोडलेली हा. जेका 2-2, 3-3 वाजता फोन येतात, तो सांगता इथे प्रत्येक आपल्या बायकोच्या व्यतिरिक्त दुसऱ्याला चांगलं म्हणतो. अरे तुझा फक्त पृथक्करण करतोस तू. तू कसो वागतस ना तो फक्त त्या भगवंताक स्मरून एकदा सांग, मी कसो वागतोय, मी माझ्या बायकोशी एकनिष्ठ असे काय, तुका फक्त ठरव. हे मायबाप श्रोते सगळे आपल्या बायकोशी एकनिष्ठ असत, दुसऱ्याक नको तू उद्देशून नावं ठेवू. त्याच्यानंतर शाळेत मराठी बोलता मुला जात नाही, लग्नात होत नाही तर मुला, बुवा हा नाही विषय, काहीतरी चुकीचं बरळू नकोस. मराठी शाळा ओस का पडल्या आहेत? तर आपण आपली मुलं इंग्रजी मीडियमला घालतो शाळेमध्ये, लक्षात ठेवा. हे का विचारा ना, ह्यांनी आपल्या मुला खंय शाळेत घातल्या. आज तुमका प्रबोधन करता बुवा, मराठी शाळा जर चालल्या पाहिजेत तर आपण प्रत्येकाने आपल्या मराठी शाळेत निदान 5वी पर्यंत मुलांना घातलं पाहिजे.
बरोबर आहे.
मग तू काय घातलं तुझ्या जिल्हा?
जिल्हा आता मोठं
अरे गप रे, काहीतरी फेकू नको.
जिल्हा परिषद.
हा, होय होली मारू घेत आमका. खोटा बोलायचा पण रेटून बोलायचा. अरे दुसऱ्या खोटा पाडण्यापेक्षा तुझ्यात किती, अरे 2 मिनिटाचो गजर सादर केलं आणि धराडगारांना लावलं 1.5 तासाचा. काय असतं बुवा, नवीन एरियात जातोस म्हणून तर तुझा चालता.
हा नवीन आहे.
एक तरी शब्द सांग ना काही नवीन मांडलंस तर, एक तरी. सगळा आपला गजराची त्या पुरा सत्यानाश करून टाकलं शेवटला चाल बदलून. ती शाल ठेव काढून, ए शाल काढून, तुझा विषय नाही आता.
ए
तू हिंदू हो?
ए मागे सांगतो कोण आहे मागे.
हा? हस का हिंदू असतो?
मागे ना.
शाल नाही तुका सोबत काढून ठेव.
मागे.
मागे हिंदूचो आणि पुढे हिंदू आहे तो काय संबंध?
बरोबर आहे, बघू तर लागत टेस्ट करू लागत.
काय असं काय नसता. ह्या ह्या ह्यो खंयचो आधी यायचो ह्या काहीतरी खोळ्यासारखं बाराला नको.
मग
हे का काय आधी ह्या समाजचं काय मागे जाऊन हिंदू काय दाखवतो सांगतो, चल बघूया.
हिंदू समजतं. चल उठ.
हा? मी म्हणते लोकांच्या समोरच दाखीस ना.
तू उठ ना.
हा?
तुका खात्री करूची आहे ना.
अरे कसले काय खोळ्यासारख्या काहीतरी आपला नको ता भजना करतो.
तुका खात्री करूची आहे ना. तुका खात्री करूची आहे ना.
कुरकुरे म्हणता खाऊन पोरा होत नाही.
तुका खात्री करूची आहे.
तू ना तुका एक सांगतोय, तू सरलेलो बुवा सध्या. तात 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 तुका लाज वाटत नाही रे? तात तुका स्वतःक नाही कंटाळो येत मी ह्या लेवल सोडून बोलतोय. याकडे बघ ना, ऐक ना, माझ्याकडे बघ.
लोके बुवांचं सडे तोड उत्तर.
सडे तोडच हा सगळा हिला युट्यूबवर हिला तसाच येता कायम. आणि म्हणून आमचे बुवा कार्यक्रम असतात स्टँडर्ड बुवांबरोबर. तू स्टँडर्ड स्वतःचा गमावलंस आता. देवा आई शपथ सांगते, तू स्टँडर्ड गमावलं, फक्त पैशाच्या मागे लागलंस रे, देवा शपथ. पण तो एक लक्षात ठेव, पैसे जास्त काळ टिकत नाही. हा, आपला स्टँडर्ड टिकवतो प्रयत्न कर. माझ्या सोबती होतच तोपर्यंत माणसात होतच, आता जनावरात गेलो. कुत्र्याचा म्हणता उजव्या साईडचा काय हलवलं म्हणजे कुत्र्यात पण त्याने, तो कायम कुत्र्यांच्यातच असता, त्याच्यातच त्यांनी PhD केल्या ना.
येस.
बुवा माका लेवल सोडून खूप बोलता येतं, पण आपण एक स्टेटस आहे आपलं. विनोद मी कसे कार्यक्रम करतो बघ ना, बघ तू ऐक बारे आमचे बुवा.
फक्त आकडायचा आणि हे धंदे आमका नाही, आमका देवा शपथ असला नाही जमत. तो जा काय त्यांनी मगासपासून जा केल्या कुस करून टाकती काय ता फुलता म्हणजे काय लेवलचे शब्द. म्हणजे चांडाळ चौकडी जेव्हा नाक्यावर जमताना मुली दिसल्यावर बोलतात कुस करू बरा आणणार रे, त्याच्यातला ह्या.
शी, तू आहे का आता त्यांचा?
नाही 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 नाही, तुझे तुझे विचारते म्हणजे ह्या तुझं भजनच पूर्ण त्याच्यावर हा.
तुका समजला कसा?
कुरकुरे खाऊन पोरा होऊची काय हे शब्द.
बोल.
हा बरं पोरा होऊची नाही नाही म्हटलं पोरा कशी काढतले हे तुझे शब्द.
मालवण आहे आपण.
काय मालवणी होय ती मालवणी होय युट्यूबच्या समोर मालवणी मग गाडीच घाल ना मालवणी आपली.
असू दे, कमेंट येऊ दे ना माका,
काय कमेंट दिले तरी तुका लाज लज्जा हा काय भाजून खाल्लेलो बुवा तू.
येऊ दे तुका, चांगले येऊ दे बाबा.
अरे आपला मी सांगितलेलाच कमेंट ज्यावेळी चुकीची येत युट्यूब बंद.
होय ना?
हा सांगितलेली ऑर्डर आपली सगळ्या युट्यूब वाल्यांका.
येतो
हा अरे तेवढा हा ना आमचा कोणाचो नाही त्यांनी तास दिसता रुचा नाही तर माझे टाकूचे नाही हो.
युट्यूब वाल्यांचा काय दोष? कमेंट येते ते.
तसं करा माझो.
हा, कमेंट कट कट करा कमेंट
अरे तुझा काय तुका बारी कमी झाले हा युट्यूबवर जाऊन दे आमच्या आता.
कट, कमेंट कट करा.
आमचा नाही आमचा स्टेटस आहे.
उद्याचे कमेंट
हा तू गपरे फळो तू किक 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 काय करत ह्या काय तर हसणं आणखी किक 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 जरा हसा काय तर सरळ शिक. आणि सांगता काय निर्वशी म्हणता रवतलास तुम्ही. म्हणजे त्यांका सुरुवातीक सांगतं दाणे जो देतलो त्यांनी चोच दिल्या ना आणि परत त्यांकाच सांगतो तू निर्वशी तुम्ही रवतलास. काय तुझा तोंड अरे गटार निर्वशी होय तो तरुणांका ठेवू गेलं असल्या बुवाचा तोंड बघू नये सकाळी तुटान बिचारे आशे नेले
काय केला ह्या गजेरा वक्ता केलं असतंस ना तर चार लोक थांबले असते.
नाही गरज. अरे माका तुझी विद्वत्ता तुझ्यावर लोड आणलंय मी, तू मेलच नाही तर तू माका का नाही गजरात एक शब्द बोललस, फक्त इतरच पाजळलंस ना. तुझी हिंमत नाही झाली हिंमत लक्षात ठेव.
तुका माझ्याकडे ताकद आहे, लोकांचा तुका बोलायची गरज नाही मला.
कसली ताकद हुळग्याची ताकद. होय अरे तुकाच बोलतोय.
तू माका बोलतो जात हो, माका तुका बोलायची गरज नाही.
अरे तुका काय बोलायचं तर तू बोल ना.
One man show, one man show.
कसलो one man show या फक्त याचा कुस करूची तुझे वन मॅन शो.
तुका बोलायची गरज नाही. तू चिडतोयस,
होय चिडतो कोणतं समाजला ना. अरे तुझी रूपावली काशी झाली पुरी आणि मग ता ओव्हरऑल माका बाजूक ठेवलंस आणि गजर रेटावून नेलंस बाजून.
तू चिडतोय, चिडतोय,
हा कोण चिडता आता समाजता.
तू चिड.
हा आयुष्यभर तू ताच केलंस समोर जनता म्हणून तुझ्यापासून जरा आम्ही आता सावध असो. तू आतापर्यंत ताच केलंस. दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र काय त्याची एक शाळा तुम्ही लक्षात घ्या. कुडाळ मालवण सावंतवाडी वेंगुर्ला या ठिकाणी दशावतार जास्त चालतात. ह्यो एवढं पैशा हपापलेलो आला, हे गाणं दशावतारामध्ये चालतं. व गाणी दशावतारी कलावंत ओरिजिनल गाणी ती घेतात, दशावतारामध्ये चालत नाही. त्याच्यामुळे दशावतारावाल्यांची 100-200 मिळण्यासाठी ना हे दशावतारामध्ये चालतं. ही तुझी शाळा भारी असते. आई शपथ सांगते, तू राजकारण एवढा भजनात करतोस ना जबरदस्त, हे दशावतारी कलावंत छान म्हणतात. असं नाही हा, तुझ्या माहितीसाठी सांगते, आमच्याकडे दशावतार कमी होतात, पण ह्यो प्रत्येक गाण्यात ह्याचा बघा तुम्ही, गाणं ओरिजिनल असला तरी तो विराट सुंदर वाजवता दशावतार, म्हणून सगळी गाणी दशावतारावर नेतलो होतो, कारण ओरिजिनल त्याका म्हणताच येत नाही मुळात. आमचे ठोके 5 मिनिटाचे असतात, लक्षात ठेवा. रुपावलीत बसले त्याका पद्धतशीर. आता अभंगाच्या पूर्वी ते का वाटला का ह्यो गजरात ह्यो झालो, अरे बुवा ठीक आहे, तुझी माका तेवढी हे समजली नाही. दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुःख पडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा. एक तू मित्र ग, एक तू मित्र ग आरशासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा, मित्र वणव्या म्हणे गारव्यासारखा. एक फक्त जुनं गाणं आहे आणि खूप गाजलेलं आहे, तेवढे घेतो आणि अभंग घेतो तो. बाकी काय हपापलेलो बुवा तो आणि इज्जत सोडलेलो बुवा, लेवल सोडून बोलणारो बुवा, आमका तसा नाही जमाचा. आम्ही जरा सध्या सगळा सांभाळून असतो, कारण सध्या आमचे विद्यार्थी डबलबारी क्षेत्रामध्ये खूप असत. एक सुंदर गाणं आणि ह्यो पण म्हणायचो पूर्वी, म्हणजे पैसे मिळायचे. दाताच दातवन घ्या ग कुणी. हॅलो हॅलो, जरा लेवल द्या ना. हॅलो हॅलो, बेस कमी करा आणि शार्प करा. सर दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळे मणी, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे. दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या तुम्ही काळ मनी बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग. चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई, आखोड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. टकमक बघती साऱ्या जणी, टकमक बघती साऱ्या जणी, कुंकू घ्या तुम्ही काळ मनी बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग. खाली बसाओ बाई साब जरा, डोकं वाजवू नका फरा फरा, भांगा भांगात पावडर भरा, बुवाजी कांचा नाही नाद करा. बुवांची घ्याही बारीक फणी, बुवांची घ्याही बारीक फणी, कुंकू घ्या कोणी काळ मनी बाई. दातात दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या तुम्ही काळ मनी बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग. ठीक आहे, अभंग घेतो. उद्या याच पंचक्रोशीमध्ये माझा कार्यक्रम आहे आणि यांचा देवगडला आहे. उद्या मी कुठे रे, तळवडे, तळवडे पूर्वी देवी मंदिरमध्ये श्रावणामध्ये पण मी आणि याने केला आणि एका महिन्याभरात परत त्या स्टेजवर माझा कार्यक्रम आहे. क्वचितच असे सिंधुदुर्गात बुवा असतात की एका महिन्यामध्ये त्या स्टेजवर जाणं. यांचा पण उद्या देवगडला आहे. वैष्णव तो एक इतर त्रिसोंगे, वैष्णव तो एक इतर त्रिसोंगे, असे देऊणी अंगे तारी, असे देऊणी अंगे तारी, असे देऊणी अंगे तारी, सानी रे सानी रा बाबा बाबा. जरा पेटीला लेवल. हा. कसे देऊनी अंगी दारी, कसे देऊनी अंगी दारी, कसे देऊनी अंगी दारी. जिचे योनी जन्मला तिसी दंडू लागला. तीर्थरूप केला देशोधडी देशोधडी हो. नाय कोणी ब्रह्मज्ञान चोखा दुराचारी. अखंड द्वेष करी सज्जनाचा सज्जनाचा हो. अखंड द्वेष करी सज्जनाचा सज्जनाचा हो. विद्येच्या अभिमाने नाही के किसन. विद्येच्या अभिमाने पाखंडी हे म्हणे करती काही करती काही हो. पंचरस पात्रा कांता हे बुडविली. उद्धरली म्हणती आम्ही संत आम्ही संत हो. उद्धरली म्हणती आम्ही संत, आम्ही संत हो. कीर्तनाचा द्वेष करीतो चांडाळ, द्वेष कीर्तनाचा द्वेष कीर्तनाचा द्वेष, कीर्तनाचा कीर्तनाचा द्वेष करीतो चांडाळ. जयाचा विटाळ नाथ गीती, नाथ गीती हो. वैष्णव तो एक चोखा मेळा माळ. विठ्ठल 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 विठ्ठल. जणी म्हणे निर्धार केला संती, केला संती हो. जणी म्हणे निर्धार केला संती, केला संती हो. वैष्णव तो एक एक रती सोंगे सानी रे सानी रा बाबा एक रती सोंगे तसे देऊनी अंगे सीतारी, तसे देऊनी अंगे सीतारी, तसे देऊनी अंगे सीतारी, सीतारी, सीतारी.
हॅलो हॅलो, जरा लेवल.